शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर vaijapurातील नारंगी सारंगी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला होता. यामुळे शहरातील दत्तनगर परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या ठिकाणी असलेल्या दत्तनगर परिसरातील घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले होते. आपण माझ्या मागे बघू शकता, या ठिकाणी हे जे घर आहे या घरामध्ये पूर्णतः पाणी आहे आणि या ठिकाणी जे साहित्य होतं ते पूर्ण वल्ल झालेलं आहे. हे बघू शकतात आपण, पूर्ण घरामध्ये पूर्ण वरील ज्या भिंती आहे, घराचा वरचा मजला देखील पाण्याने अजूनही भिजलेला आहे. आज हे पाणी उसरलेलं आहे आणि आपण माझ्या मागे येऊ शकतात. या ठिकाणी जे अन्नधान्याचं साहित्य होतं, गहू असतील, बाजरी असतील, या ठिकाणी पूर्णतः हे अशाच प्रकारे भिजलेलं आहे. आता या नागरिकांनी खायचं काय असा प्रश्न यांच्या समोर उपस्थित झाला आहे. काय सांगाल दादा, काय परिस्थिती आहे नेमकी इथली?
आता माझी परिस्थिती खासारखं तर काहीच राहिलं नाही. पहिली गोष्ट आहे, आता मी रोज ठिकाणी जे रोजचा जो 100-200 रुपये रोज कमीतोय मी, तेच बालबाच्याला घालतोय. 5-50 रुपये कमीतोय, रोजच्या 10-20 रुपयाचं धान्य आणून मी कोठीमध्ये जमा करतोय. बाकीचं जे खर्च 5-50 राहतं, भाजीपाला ते करते, बाकीचं याच्यावरच माझा संसार चालू आहे, दुसरं काहीच नाही माझ्यावाला.
प्रशासनाचे जे आता अधिकारी आले होते त्यांनी काय काय पाहणी केली तुमच्या?
आता त्यांनी फक्त येऊन पाहिलेलं आहे, ते फक्त त्यांनी निरीक्षण केलेलं आहे, त्यांनी घर बघितलं, ठीक आहे म्हणे, बघून घेऊ म्हणे आपण नंतर फक्त. आता नंतरची काय आता त्यांची
तुमचं नाव, कागदपत्र काही जमा केले आहेत का?
नाही नाही अजून मला काही तिथं डॉक्युमेंटमध्ये तिथं खळ्यामध्ये मी जिथं रात्री झोपेल होतो ना, डॉक्युमेंट तिथे मी जमा केलेले त्यांच्याकडे, मी त्यांच्या थोड्या वेळाने कनी 4 वाजता म्हणा त्यांच्याकडे जमा करून टाकेन मी.
हा, काय काय नुकसान झालंय तुमचं आता या घरामध्ये?
माझ्या घरामध्ये कनी कमीत कमी माझ्या टाक्या गेला, भांडे कोंडे हे जे काय असेल घरामध्ये सर्व चालले गेले. फक्त हे धान्याच्या कोट्या ज्या होत्या तेवढंच राहिलेलं आहे फक्त, बाकीचं भांडे कोंडे सारे चालले गेलेले.
या धान्याच्या कोट्यातील धान्य देखील वल्ल झालेलं आहे.
हां, कसं काय टिकन ते?
आता हे धान्य टिकेल का?
ते टिकणारच नाही ना. हे जर जाणार
मग आता हे वर्षभराच्या हिशोबाने तुम्ही साठवलं होतं ना, आता खाणार काय वर्षभर?
साठवलं होतं. हा, आता मग काय मग भात डाळ भातच खाणार ना आता मग. आता मी तर एवढा कमावणार माणूस नाही ना, रोजचा धान्य आणून खाऊन घेऊन मग ती पहिली गोष्ट आहे ना. आता काय,
आता प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आता काय जे मान धान त्यांच्याकडे जे काय असेल तेच माझी हे अपेक्षा तर एवढीच आहे ना माझ्यावाली पहिली गोष्ट आहे ना, दुसरं काय मागणार आहे मी आता.
नक्कीच आपण बघू शकतो आपल्यासोबत या ठिकाणी याच परिसरातील आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल? इकडे बघा,
सगळं गेलं ना पाणी.
काय काय नुकसान झालं तुमचं? कधी पाऊस आला? पाणी आलं?
रात्री 1 वाजता पाणी आलं आणि आम्ही काही सुचलंच नाही आम्हाला.
हां, कुठपर्यंत पाणी होतं घरामध्ये तुमच्या?
आमच्या घरापर्यंत पाणी होतं, म्हणजे LCD वाहून गेली, घरातलं पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. किराणा खायापुरचं सगळं वाहून गेलं, काहीच नाही राहिलं.
आता प्रशासनाचे अधिकारी आले होते, काय सांगितलं त्यांनी?
ते म्हटले का आम्ही लवकरात लवकर करून देऊ म्हणून, आता चालू आहे म्हणून आमचं प्रयत्न.
आता तुमच्या घरातलं अन्नधान्य सगळं वाहून गेलंय, काय खाणार तुम्ही आता?
आमचं अन्न ते आणून देत आहे तेच खातोय आतापर्यंत. आता ते पुढचं तर काही सांगता येत नाही.
कोण आणून देते आता तुम्हाला?
बोरणारे सर आणून देत आहे, दिनेश भाऊ आणून देत आहे, प्रकाश भाऊ आणून देत आहे, म्हणजे सगळ्यांची मदत चालूच आहे.
सगळ्या लोकप्रतिनिधींकडून तुम्हाला मदत.
हो, सगळे जेवढे आहे तेवढ्यांची मदत खूप चालू आहे. आम्हाला त्यांनी काही उपाशी ठेवलं नाही, सगळे तातडीने आणून देऊ राहिले खायला.
आता प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
आमची एवढीच मागणी का आम्हाला सुरक्षित जागेवर आम्हाला चांगलं घर द्यावं बस. कसं आमचे लेकरं बाळं घेऊन आम्हाला असं पडावं लागतं, आम्हाला दरवर्षी बाहेर निघावं लागतं या पाण्यामुळं, दर टायमालाच पाणी येतं असं.
नक्कीच, तर आपण बघू शकतो परिस्थिती ही अत्यंत गंभीर आहे. या ठिकाणी या घरातील सर्व साहित्य याचं नुकसान झालेलं आहे. अन्नधान्य असतील या सर्व गोष्टी या पुरामध्ये वाहून गेलेल्या आहेत. आम्हाला तात्काळ नव्याने घरे द्यावीत अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, vaijapur.